ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? A Bharat, B Italy, C America, D Russia. उत्तर आहे बी इटली या ठिकाणी होणार आहे. दुसरा प्रश्न, जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो किंवा कधी असतो? ए एक मे, बी तीन मे, सी पाच मे, डी सात मे.